साताऱ्याच्या माण तालुक्यातील कारखेल गावच्या सरपंचपदी शशिकांत गायकवाड तर उपसरपंचपदी विश्वनाथ गेजगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शशिकांत गायकवाड यांनी गेल्या पंधरा वर्षात गावच्या विकासाचा विडा उचलत कायापालट करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आमदार जयकुमार गोरेसह सर्व सदस्य व जनतेच्या आशीर्वादाने सरपंच झाल्याचे मतही व्यक्त केले आहे.
नमस्कार, माझं नाव शशिकांत अण्णा गायकवाड, कारखेलचे सरपंच, नवीन सरपंच. दोन हजार नऊ साली आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचा संपर्क माझा आणि त्यांचा संपर्क दोन हजार नऊ साली आला आणि ते आमदार झाले. आणि आमदार झाल्यानंतर मला राष्ट्रवादी सत्ता असताना त्यांनी ताकद दिली आणि गावामध्ये बंधाऱ्याची कामं, परत सभामंडप दोन ठिकाणी, काही शाळा प्राथमिक, अशा बऱ्याच कामांना सहकार्य केलं आणि त्यामुळं गावांचा विश्वास माझ्यावर बसला की ही मुलगा काहीतरी करू शकतो भविष्यात, म्हणून आमदार साहेबांच्या ताकदीमुळं मी भविष्यात दोन हजार दहाला निवडणूक लढवली आणि मी दोन हजार दहा ते पंधरा ह्या कालावधीमध्ये मी सरपंच झालो आणि ते दुसऱ्या टर्मला सुद्धा मी निवडून आलो आणि तिसरी टर्म मी निवडून आल्यानंतर आत्तासुद्धा भाऊनी गावामध्ये अडीच कोटी रुपयाचा रोड दिला आहे, जवळजवळ सतरा लाख रुपयाची ग्रामपंचायत, तालीम दहा लाख रुपयाची आणि मशानभूमीला सात लाख रुपये असा आत्ताचा सुद्धा त्यांनी दिलेल्या शब्दाला एवढं अनु आपलं अनुदान दिलंय आणि आमदार साहेबांच्या कृपेनंच ही ग्रामपंचायत निवडून आलेली आहे आणि जनतेने विश्वास टाकला की आमदार साहेबांच्या माध्यमातून माण तालुक्यामध्ये दोन हजार मला वाटतं चौदा साली किरकसालच्या बोगद्यातून आमदार साहेबांनी सर्व माण तालुक्याच्या जनतेला पाणी दाखवलं आणि दक्षिण भागामध्ये पूर्ण पाण्याचा पाणी फिरवलं गेलं आणि राहिलेला सुद्धा भाग आमचा उत्तर भागामध्ये दिलेला शब्द आहे, त्या माध्यमातून उत्तर भागात सुद्धा भावनी एक हजार कोटी रुपये एक हजार कोटी उत्तर भागासाठी सुद्धा मंजूर करून आणून उत्तर भागातल्या सुद्धा बऱ्याच गावांची बत्तीस गावांचा पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून सुटला गेलाय. आणि आमचा पक्ष हा आमदारच आहे. आमदार साहेब अपक्ष होते त्यावेळी सुद्धा आमदार साहेबांच्याच पाठीमागे आम्ही उभा होतो आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर सुद्धा आमदार साहेबांच्या मागे आणि भाजपमध्ये आले तरी भाव जिथं जातील तिथं आम्ही सर्वजण ताकदीनिशी जातोय आणि आमदार साहेब जेवढी ताकद देते त्यामुळं आम्हाला ताकद दिल्यामुळं आमदार साहेबांच्या पाठीमागे उभा राहायला काही अडचण येत नाही. मा गावामध्ये लागेल त्या पद्धतीचं बांधाऱ्याचं काम असो, शाळेचं काम असो, रोडचे काम असतील, ह्या माध्यमातून आणि दिलेला शब्द आमदार साहेब पूर्ण करते आणि त्यामुळं आज ही तिसरी टर्म माझी निवडून यायची वेळ आहे. जसं आमदार साहेब तीन टर्म झाले तशी माझी सुद्धा तीन टर्म आज मी निवडून येतोय आणि दुसरी माझी टर्म सरपंच होण्याची वेळ आहे. त्यामुळं मी सुद्धा लोकांना तळागाळापासून दिलेला शब्द पूर्ण करतोय आणि लोक सुद्धा माझ्या विश्वास ठेवते ती आणि लोकांनी माझ्यावर जे विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठलाही तडा जाऊन देणार नाही असं मी सुद्धा प्रत्येकासंग वागणूक करतोय. म्हणून आज मी तीन टर्म निवडून येतोय. ज्या पद्धतीने आमदार साहेब तीन टर्म निवडून आले आणि मी सुद्धा येतोय, म्हणजे आमदार साहेबांनी मला त्यांच्या माध्यमातून काय असतील ती कामं दिली आणि मी सुद्धा जनतेपातवरती कामं पोचवली, म्हणून मी आज दुसऱ्यांदा सरपंच होण्याची मला योग आला. ही सगळं सर्व जी कृपा ही सर्व आमदार साहेबांमुळेच आहे असं मी निश्चित मानतो. कारण जी जी आमदार साहेबांनी मला ताकद दिली त्या ताकदीमुळेच मी आज इथं उभा आहे. आणि जी आम्ही आमदार साहेब ज्या ज्या वेळी उभा असतील त्या त्यावेळेस आम्ही कारखेल गावामधून त्यांना लीड दिले आहे दिलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये आम्ही आमदार सोबतच राहणार आहे. आमदारचं कट्टर समर्थक म्हणून आज आम्ही उभा आहे त्यांच्या पाठीशी. आणि आमदार साहेबांनी जी माण तालुक्याला दुष्काळ हटवायचा शब्द दिला होता त्या पद्धतीनं माण तालुक्यामध्ये दक्षिण भागामध्ये पाणीमय केलं. आज आम्हाला किरकसालच्या बोगद्यातून पाणी दाखवलं होतं, परंतु म्हसवडच्या नदीपातवर गोंदावले, पिंगळी, नरावण असेल, इकडे देवापूर पातवर, पळसावड्या पातवर पाणी आणून दाखवलं. आता आमचा फक्त उत्तर भागच राहिला होता, ती सुद्धा भावांना आम्ही वारंवार सूचना केल्या की भाऊ आमचा उत्तर भागच फक्त पाण्यातून वंचित राहिला आहे. तरी सुद्धा त्यांनी गेले पाठीमागच्या काळामध्ये आपली सत्ता महाराष्ट्रात नसताना सुद्धा त्यांनी आपले रणजित नाईक निंबाळकर यांना दिल्लीला जाऊन नरेंद्र मोदी साहेबांकडून पंतप्रधान यांच्याकडून एक हजार कोटी रुपये आणून उत्तर भागाचा सुद्धा पाणी प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळं सर्व जनता भविष्यामध्ये भावना निश्चित पन्नास हजाराच्या फरकानं निवडून दिला अशी आमची अपेक्षा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.